श्री महाशिवपुराण विद्येश्वरसहिता अध्याय पाचवा. शिवलिंग आणि शिवमूर्ती पूजनाचे रहस्य. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, शौनकजी, श्रवण, कीर्तन आणि मनन या त्रिविध साधनांचे अनुष्ठान करणे प्रत्येकाला शक्य आहे असे नाही. त्यांच्याविषयी योग्य माहिती देणारा अधिकारी गुरु किंवा आचार्य हवा. त्यांच्या मार्गदर्शनाने मनातील शंकांचे निवारण होते. गुरुमुखातून शिवतत्त्वविषयक निरूपण ऐकल्यावर, शिवजींचे दर्शन घेताना, त्यांच्या स्वरूपाचे वर्णन करताना आणि त्यांच्या कीर्तनांचे गुणगान करताना मनाला एक वेगळाच आनंद प्राप्त होतो. शिवतत्त्वाचे यथार्थ ज्ञान झाल्यावरच भक्त कीर्तन करू शकतो. ज्यांना हे शक्य नाही त्यांनी भगवान शंकराच्या मूर्तीचे किंवा लिंगाची स्थापना करून त्यांची नित्यपूजा करावी. या सेवा आराध आराधनेने तो भक्त भवसागरातून तरून जाऊ शकतो. ही पूजा स्वतःच्या घरी भावभक्तीने करता येते. सर्वप्रथम शंकरांचे आवाहन करावे. आसन, पाद्य, अर्घ्य, स्थान, वस्त्र, उपवस्त्र, गंध, अक्षदा, परिमल द्रव्य, पुष्पे, धूप, दीप, नैवेद्य, छत्र, ध्वजा, चामर आदी उपचार अर्पण करून त्यांची पूजा करावी. प्रदक्षिणा घालावी. साष्टांग नमस्कार करावा. शिवनामाचा जप करावा. सन्मार्गाने मिळाल मिळालेल्या धनाचा सदुपयोग करावा. शिवलिंगाची व्यवस्था, तेथे होणारे वार्षिक उत्सव उत्सव आदी कार्यासाठी यथाशक्ती देणगी द्यावी. मठ, मंडप, गोपुरे, तीर्थे यांच्या निर्मितीसाठी आर्थिक मदत करावी. शिवपूजन पूजेने आणि शिव शिवजींच्या प्रित्यर्थ केलेल्या सत्कर्मांनी आदी आदिनाथांची प्रसन्नता लाभून मनुष्याचे कल्याण होते. श्रवणादी साधनांचा अवलंब न करता केवळ शिवलिंगाची किंवा मूर्तीची पूजा करून आजपर्यंत अनेक महात्मे भवबंधनातून मुक्त झालेले आहेत. हे निरूपण ऐकून ऋषींनी विचारले, सूतजी, सर्व देवतांची मूर्तिस्वरूपातच पूजा केली जाते, पण भगवान शंकराची मूर्ती आणि लिंग अशा दोन्ही स्वरूपात पूजा केली जाते, असे का? शिवजी म्हणाले, मुनिजनहो, हा तुमचा प्रश्न अतिशय पवित्र आणि अद्भुत आहे. याविषयी स्वतः महादेवच समर्थपणे बोलू शकतात. या शंकेचे समाधान करण्यासाठी त्यांनी जे काही प्रतिपादन केले आहे आणि माझे गुरु व्यासदेव यांच्याकडून मी जे काही ऐकले आहे ते थोडक्यात सांगतो. भगवान शंकर हेच एकमात्र परमात्मा आहेत. त्यांना ब्रह्मा किंवा परब्रह्मा असे संबोधले जाते. ते निर्गुण निराकार आहे, तसेच सगुण साकारही आहेत. म्हणून त्यांनी त्यांची या दोन्ही स्वरूपात पूजा केली जाते. शिवलिंग हे त्यांच्या निराकार स्वरूपाचे प्रतीक आहे आणि मूर्ती हे त्यांच्या साकार स्वरूपाचे प्रतीक आहे.
शिवाराधनेचा भाग म्हणून या दोघांची पूजा केली जाते. शिवजीव्यतिरिक्त ज्या अन्य देवता आहेत त्यांचा ब्रह्मा म्हणून निर्देशन केला जात नाही. म्हणून त्यांच्या बाबतीत निराकार लिंगस्वरूप ही संकल्पनाच नाही. वेदांनीही शिव शिवजींची मूर्ती आणि लिंग अशा दोन्ही स्वरूपात पूजन करावे अशी आज्ञा दिलेली आहे. प्राचीन काळी ब्रह्मपुत्र पुत्र सनत्कुमार यांनी नंदिकेश्वरांना हाच प्रश्न केला होता. त्यांनी विचारले, भग भगवन, भूलोकी सर्वत्र मूर्तिपूजनच प्रचलित आहे. शिवप्रभूंची मूर्ती आणि लिंग या दोन्ही स्वरूपात पूजा केली जाते. त्यामागचे तत्त्व किंवा रहस्य तुम्ही मला सांगितले आहे. आता लिंगाचे प्राकट्य कसे झाले ती कथा ऐकवा. अध्याय पाचवा समाप्त. श्री शिवाय नमस्तुभ्यं.